मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणासाठीचा जो लढा आहे, मोर्चा आहे, तो आज मुंबईच्या आझाद मैदानात पोहोचला आहे आणि त्या ठिकाणी आझाद मैदानात मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक जमा देखील झाले आहेत. त्या येथे मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. आज सकाळीच मोठं शक्ती प्रदर्शन करत मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई गाठली. मनोज जरांगेंसह हजारो नाहीतर लाखो कार्यकर्ते मुंबईत दाखल झाले आहेत. आता डोक्यावरती गुलाल पडल्याशिवाय इथून हलायचं नाही, गोळ्या घातल्या तरी माघार नाही अशा निश्चयच मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत मुंबई न सोडण्याचा मोठा निर्धार मनोज जरांगे पाटील आणि उपोषणकर्त्यांनी आणि आंदोलकांनी निर्धार केलेला आहे. आंदोलकांनाही सरकारला, पोलिसांना सहकार्य करण्याचं आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यावेळी केले. तसंच मराठ्यांना शांततेचं आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. तसंच आझाद मैदानावरती ठरल्याप्रमाणे नियमाप्रमाणे आपण आथे आलेलो आहोत आणि उपोषण सुरू केलेलं आहे अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केली. सरकार सहकार्य करत नव्हतं म्हणून मराठे मुंबईत आले. आंदोलनाला आधी परवानगी नव्हती, त्यानंतर सरकारने आंदोलनासाठी परवानगी दिलेली आहे. सरकारने सहकार्य केलं, आता आपण देखील सरकारला आणि पोलिसांना सहकार्य करू असं मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. कोणीही जाळपोळ दगडफेक करायची नाही आणि मराठा बांधवांनी गोंधळ हा घालायचा नाही असं आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या या भाषणातून आंदोलनापूर्वी किंवा उपोषणापूर्वी केलेलं आहे. तसंच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी देखील झालेली आहे आणि ते आपण पाहतो देखील आहोत. काही आंदोलकांनी नवी मुंबईतील वाशी येथे जावे, पुढील 2 तासात मराठा समाजाने मुंबई रिकामी करा, काही जण वाशी मुक्काम करा असं आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यांनी केले. आणि मुंबईत आंदोलकांची जी अडचण होऊ नये, पावसाचे दिवसही आहेत, त्यामुळे काही आंदोलकांनी मुंबईत सोडून मुंबईच्या वेशीवरती असलेल्या वाशीत आंदोलन सुरू करावं असं आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यांनी केले. मागण्यांची अंमलबजावणी होऊपर्यंत होत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही असं वारंवार मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला. डोक्यावरती गुलाल पडल्याशिवाय आता इथून हटायचं नाही, माघार नाही असा निर्धार मनोज जरांगे पाटील आणि आंदोलनकर्त्यांनी आणि आयोजकांनी केलेला आहे. पोलिसांना सहकार्य करा असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. आपण कोणालाही बोलायला संधी द्यायची नाही, दारू प्यायची नाही, माझ्या समाजाला खाली मान जाईल असं कोणी वागायचं नाही किंवा मान खाली घालावी लागेल असं कोणी करू नये असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी या आझाद मैदानातून केलेलं आहे. तसंच आझाद मैदानात राहायचं आणि झोपायचं आणि जिथे जागा मिळेल तिथे सांगतील तिथे पार्किंग करा आणि आपलं जे काही आहे ते मार्गक्रमण करा, 5-10 किलोमीटरच्या ज्या काही आहे त्या परिघात राहा आणि आपल्या ठिकाणी किंवा आंदोलन ठिकाणी येऊ शकता. आणि या आंदोलनाला आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमदार उत्तम जानकर, माळशिरसचे जे आमदार आहेत राष्ट्रवादीचे, sharad pawar गटाचे, त्यांनी पाठिंबा दिला आहे. तसंच बाबासाहेब देशमुख आहेत सांगोल्याचे आमदार, त्यांनी देखील पाठिंबा दिला आहे. नारायण आबा पाटील जे करमाळ्याचे आमदार आहेत त्यांनी देखील पाठिंबा दिला आहे. आमदार सरोज अहिरे झालं, त्यांनी देखील पाठिंबा दिला आहे. आमदार अभिजित पाटील आहेत माढ्याचे, त्यांनी देखील पाठिंबा दिला आहे. तर आमदार विजयसिंह पंडित झालं, गेवराईचे आमदार आहेत, माजलगावचे आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके, तसंच आमदार राजेश विटेकर आहेत, आमदार राजू नवघरे आहेत वसमतचे जे राष्ट्रवादीचे आहेत आणि आमदार rohit pawar आहेत, त्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तसंच हे जे काही मराठा समाजाचं जे आंदोलन आहे ते आंदोलन मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहे. ज्या पद्धतीने हे शांततेत आंदोलन करतील तोच आपला कार्यकर्ता आणि सरकारचा कार्यकर्ता जर आला किंवा कोण्या पक्षाचे असाल, मराठ्यांना डाग लावत असाल तर तुमची जबाबदारी आमची नाही, असं तळमळीनं मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या या समाजाला किंवा आंदोलनकर्त्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मी उपोषणाला बसतो आहे, शेवटच सरकारला विनंती करतो की आतापर्यंत सहकार्य केलं तसंच सहकार्य यापुढेही करा. आणखी मराठे मुंबईत येणार आहेत, इथून पुढे जे एवढे लोक आलेत मराठ्यांच्या नाराजीची जी लाट आहे ती अंगावरती घेऊ नका. मनोज जरांगे पाटील कुठेही या आंदोलनापासून भरकटणार नाहीत, हटणार नाहीत. याच ठिकाणी उपोषण करून मेलो तरी देखील मराठ्यांचा अंगार हा गुलाल टाकल्याशिवाय कुठेही हलणार नाही किंवा हरणार नाही. एकाही पोलिसांचा फोन आला नाही पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनकर्त्यांना सांगितलं आहे. मला फोनवरती बोलता येत नाही, त्यामुळे मी आता उपोषणावरती बसणार आहे, तब्येत खराब होणार आहे, त्यामुळे कुणीही जाळपोळ दगडफेक करायची नाही, आंदोलनाला बट्टा लावायचा नाही, मी मरण पत्करायला तयार आहे, पण आता मागे हटायचं नाही. मराठ्यांना विजय मिळवून दिल्याशिवाय, डोक्यावरती गुलाल टाकल्याशिवाय हटणार नाही, असं वारंवार त्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून त्यांनी आवाहन केलेलं आहे. तसंच सरकारने आपल्याला ज्या पद्धतीने सहकार्य केले त्या पद्धतीने यापुढेही आपलं सहकार्य त्यांना असू द्या किंवा ते राहील असं त्यांनी सांगितलं आहे. तसंच या आंदोलनाच्या माध्यमातून माझ्या समाजाला खाली मान घालायला लावू नका, मला गोळ्या घातल्या तरी चालतील, पण समाजाला मागण्या पूर्ण केल्याशिवाय मागे हटू नका, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच गेल्या या 2 तासात मुंबई मोकळी करून पोलिसांना सहकार्य करा, एकही पोलीस नाराज होणार नाही अशी काळजी घ्या, असं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांना आवाहन करत आपलं उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आता सरकार पातळीवरती किंवा जे काही मराठ्यांचं आंदोलन आहे, मराठ्यांची गर्दी आहे, किंवा ती लाखोंच्या संख्येने जे आंदोलक आंदोलक मराठा आलेला आहे याचा ना सरकारला अंदाज आहे, ना मनोज जरांगे पाटील यांना अंदाज आहे, ना आयोजकांना. त्यामुळे मराठा समाजाच्या या मागण्यांसंदर्भात आता कशा प्रकारे हे रिॲक्ट होतात, कशा प्रकारे सहकार्य करतात हे देखील पाहावं लागणार आहे. दरम्यानच्या काळात जे मराठा समाजाची उपसमिती आहे त्या उपसमितीचे अध्यक्ष असलेले मंत्री radhakrushn vikhe patil यांची प्रतिक्रिया देखील समोर आलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की मराठा समाजाला आमचं पूर्ण सहकार्य आहे आणि radhakrushn vikhe patil हे देखील मराठा आहेत आणि त्यामुळे ते नक्कीच सहकार्य करतील असं मराठा समाजाला वाटत आहे. आणि त्या पद्धतीने आता जर मराठा समाजाच्या मागण्यांचं निवेदन आलं तर त्यामध्ये आम्ही सकारात्मक आहोत, आम्ही चर्चा करायला तयार आहोत असं देखील त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्यांनी असंही म्हटलं की या सगळ्या घटनेला हे कुठेतरी महाविकास आघाडीच जबाबदार आहे, कारण की महाविकास आघाडीने त्यावेळी मराठा समाजाचे जे आरक्षण आहे ते court आत टिकवलं नाही असं त्यांचा म्हणण्याचा रोख असावा. त्यामुळे आता एकूणच मराठा समाजाच्या आंदोलनाकडे गृहमंत्री जे आहेत ते फडणवीस हे कशा पद्धतीने पाहतात ते पाहावं लागणार आहे. दरम्यानच्या काळात याला जे काही आहे ते मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळताना दिसत आहे. हे आंदोलन आहे ते चिघळू नये किंवा वेगळ्या मार्गाने जाऊ नये यासाठी मराठा समाजाने आणि पोलिसांनी तसंच गृहमंत्रालयाने, मुख्यमंत्र्यांनी हे या आंदोलनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहावं आणि ते चांगल्या पद्धतीने हाताळावं अशी मागणी देखील होताना दिसत आहे. तसंच ज्या काही मुंबईतल्या खाऊगल्ल्या आहेत त्या खाऊगल्ली बंद करण्याचा कुठेतरी अप्रत्यक्षरित्या फतवा काढलेला आहे असं rohit pawar यांनी सरकारवरती, गृहमंत्रालयावरती, सरकारवरती आपला रोख व्यक्त करत त्यांनी हे करू नये किंवा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन सरकारला त्यांनी केलेलं आहे. एकूणच या सगळ्या घडामोडीकडे, या उपोषणाकडे आपलं लक्ष असणार आहे. तर तुर्तास तरी आपण थांबतो आहोत. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या माध्यमातून घडामोडी आपण पाहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.